Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
देवदर्शनासाठी उज्जैनला निघालेल्या चार भाविकांचा भीषण अपघातात दुर्दैवी मृत्यू. जिंतूरजवळ भीषण अपघात, जागीच मृत्यू तर एक गंभीर जखमी. परभणी जिल्ह्यातून एक अत्यंत धक्कादायक आणि मनाला चटका लावणारी बातमी समोर येत आहे. देवदर्शनासाठी निघालेल्या भाविकांच्या गाडीला जिंतूर शहराजवळ भीषण अपघात झाला असून या दुर्दैवी घटनेत चार तरुण भाविकांचा मृत्यू झाला आहे, तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. आनंदाने देवाच्या दर्शनासाठी निघालेल्या या प्रवासाचा शेवट असा शोकांतिकेने झाल्यामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. मिळालेल्या सविस्तर माहितीनुसार काही भाविक हे देवदर्शनाच्या उद्देशाने उज्जैनला जात होते. मात्र जिंतूर परिसरात त्यांच्या वाहनावर काळाने घाला घातला. भरधाव कार पुलावर धडकल्याने गाडीचे दोन तुकडे झाले. अपघात एवढा भीषण होता की कार जोरात धडकल्याने मोठा आवाज झाला असल्याचा अपघाताचा आवाज होताच आजूबाजूच्या परिसरातील नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. सामाजिक कार्यकर्ते नागेश आकात आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी तातडीने मदतकार्य सुरू करून जखमींना उपचारासाठी जिंतूरच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी तपासणी अंती चार जणांना मृत घोषित केले. अपघातातील मृतांची नावे: बालाजी आश्रोबा औटी वय 28 वर्ष, बालाप्रसाद उत्तमराव घोरपडे वय 30 वर्ष, कृष्णा बालाजी गुट्टे वय 28 वर्ष, रोहन संजय राठोर वय 27 वर्ष. या भीषण अपघातात गोपाळ गणेश रोकडे वय 28 वर्ष हा तरुण गंभीररित्या जखमी झाला आहे. जिंतूर ग्रामीण रुग्णालयात त्याच्यावर प्राथमिक उपचार करण्यात आले असून प्रकृती चिंताजनक असल्याने पुढील उपचारासाठी त्याला परभणी जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले आहे. घटनेचे गांभीर्य ओळखून पोलीस प्रशासनानेही तातडीने पावले उचलली. पोलीस निरीक्षक गजेंद्र सरोदे, बीट जमादार दत्तात्रय गुंगाने आणि त्यांचे सहकारी घटनास्थळी दाखल झाले. पोलीस अधीक्षक रवींद्र परदेशी यांनी स्वतः घटनास्थळाला आणि रुग्णालयाला भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. जिंतूर ग्रामीण रुग्णालयात डॉक्टर प्रमोद पारवे आणि डॉक्टर मोहिनी हरकळ यांनी शवविच्छेदनाची प्रक्रिया पूर्ण केली व मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिला. या प्रकरणी बीट जमादार दत्तात्रय गुंगाणे यांच्या फिर्यादीवरून वाहन चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय जाधव पुढील तपास करत आहेत. ऐन तारुण्यात या चारही जणांचा असा दुर्दैवी अंत झाल्याने गंगाखेड आणि जिंतूर परिसरातून मोठी शोककळा पसरली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, जिंतूर, परभणी.